धीरे चलना है मुश्किल तो जल्दी ही सही, आंखों के किनारों में बहाने ही सही। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है, अब क्या करें।
नमस्कार. आमचे परममित्र देवरामजी चपटे आपल्या शाळेच्या सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्याबद्दल थोडंसं वाईट वाटतंय, पण ते आमच्या ग्रुपमध्ये सामील होत आहेत, त्याचा आनंद जास्त आहे. आणि त्या प्रित्यर्थ आम्ही आत्ता कोकणामध्ये आलेलो आहोत. आम्ही त्यांना कोकणमध्ये फिरवतोय, जेवू घालतोय आणि त्यांना भरपूर आनंद देत आहोत. त्यांचा खिलाडू वृत्ती आणि त्यांची सहकार्याची भावना खूप आहे आणि स्पष्ट वक्तेपणा असल्यामुळे ते आम्हाला चांगले भावलेले आहेत आणि असंच मित्रप्रेम त्यांचं आमच्यावर कायम राहू द्यावं यासाठी हा सगळा आमचा खटाटोप आहे. आणि असेच सदिच्छा आमच्या त्यांच्या भावी काळासाठी राहतील आणि त्यांना वेळोवेळी आमची मदत, सहकार्य पाहिजे त्यावेळी आम्ही देण्यास तयार आहोत. नुमवी म्हणून आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
सर्वजण नियत वयोमानानुसार आपल्या सेवेतून निवृत्त होत असतो. निवृत्त होणं म्हणजे एक नवीन त्याची इनिंग, सेकंड इनिंग चालू होत असते. आणि अशाच पद्धतीनं आमचे आदरणीय पर्यवेक्षक चपटे सर निवृत्त होत आहेत. निवृत्त होत असताना त्यांच्याप्रती असलेला आमचा आदर आणि आमचा प्रेमभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून आम्ही एका छोट्याशा दोन दिवसाच्या एका सहलीचं आयोजन केलं होतं. त्या सहलीच्या निमित्तानं आम्ही कर्दे या ठिकाणी स्वच्छ, सुंदर आणि रमणीय अशा समुद्रकिनारी आलो. चपटे सरांचं व्यक्तिमत्व म्हणजे एक प्रकारचं एखादं निर्भीड व्यक्तिमत्व, सुस्पष्टपणे बोलणारे आणि सामाजिक जाण असलेले अत्यंत अभ्यासपूर्ण असे व्यक्तिमत्व. उत्तम प्रशासक कसा असावा हे आम्ही त्यांच्याकडून शाळेमध्ये प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं त्यांनी आपली कारकीर्द अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केली. येणाऱ्या काळामध्ये त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, त्यांना उत्तम प्रकारचं समृद्ध असं आरोग्य, संपत्ती लाभावी याकरता आम्ही आमच्या सर्व टीमच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळातही त्यांच्याप्रती आमचा असाच आदरभाव, प्रेम आणि सहकार्य राहील हे मी या ठिकाणी व्यक्त करतो.
एकोणीसशे नव्वद साली कदम सरांबरोबर आम्ही नुमवी शाळेमध्ये जॉईन झालो. कदम सरांबरोबर दोन हजार एकवीस पर्यंत आम्ही नुमवी शाळेमध्ये खूप चांगलं काम केलं. त्याच्यानंतर असंच आमचं चर्चा झाली कदम सरांबरोबर काम करणाऱ्या आणि त्यांना मानणाऱ्या Salvi sir, Shelke sir, Rone sir, आम्ही म्हटलं की कदम सर दोन हजार एकवीसला रिटायर होत आहे, तर आपण त्यांना सेवानिवृत्तीनिमित्त एक चांगलं गिफ्ट देऊ. आणि त्यावेळेस आम्ही कोकणामध्ये आलो आणि तेव्हापासून आम्ही हा ढाबळ ग्रुप तयार केला आणि त्या ढाबळ ग्रुपने कदम सरानंतर माझ्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आज हा जो कार्य कार्यक्रम किंवा ही जी ट्रीप आयोजित केली त्याबद्दल मी खरं ह्या सगळ्या मित्रांचं खूप आभारी आहे. ही मैत्री आमची अशीच कायम टिकून राहू देत. भावी काळामध्ये जे काही आमच्याबरोबर नंतर निवृत्त होणार आहेत या सगळ्यांपर्यंत निरोप देईपर्यंत आमचं आरोग्य आणि आमचे मैत्री अशीच कायम राहू देत अशीच एक अपेक्षा आहे. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे छोडेंगे दम मगर ये साथ ना छोडेंगे.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. अरे मेरी जीत तेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ऐ मेरे यार. तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, ऐसा अपना प्यार. जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे, जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. लोगों को आते हैं तो नजर हम मगर देखो तो नहीं. अरे हो जुदा या खफा है खुदा दुआ ऐसा हो नहीं. खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी.
चालवण्यात आलेले आहे.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची म्हणा. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते.
मित्रांनो, आम्ही जंगलामध्ये चाललेलो आहे. आमचे गाईड अण्णाभाऊ शेळके आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. कुठे घेऊन चाललेले आहेत या सर्व नुमवीच्या शिक्षकांना आपण बघूया.
नाही नाही
अण्णा,
बोला. मंडणगड तालुक्यातील दहिंबे या गावामध्ये आपण सध्या आता आपण आंबवणे गावच्या हद्दीमध्ये आहोत आणि आपण अशा ठिकाणी जाणार आहोत ज्या ठिकाणी पालवणी, दहिंबे आणि आंबवणे या तीन गावाची हद्द जिथं संपते त्या स्पॉटला आपण येडीच्या डोहावर जाणार आहोत.
म्हणजे आम्ही सर्वजण एडीच्या डोहावर जाणारे आहेत. हे हा हे सगळे हा
येडे होणार आहेत, पोहणार आहेत, मासे पकडणार आहोत. आम्ही बकऱ्याचं मटण आणलेलं आहे, मसाला आणलेला आहे. आमचे रोणे सर सगळं शिजवणार आहेत आणि आम्ही खाणार आहोत.
हा
खाल्ल्यानंतर आमचं काय होईल ते होईल आणि आम्ही येऊ पुण्याला.
आणि अशा प्रकारे सर्वजण मार्गस्थ होत आहेत. मित्रांनो, पुढे काय होतंय आपण बघणार आहोत.
आम्ही आपल्याशिवाय आमचं काय होणार आहे ते.
तुम्ही आमच्या प्रवासामध्ये सहभागी व्हावं. लवकरच या जंगलामध्ये तुम्हाला आम्ही आणून सोडणार आहोत. बघूया पुढे काय होतंय.
नदी कोणती आहे सांगा?
मंडणगडमधील सर्वात मोठी भारजा नदी, भारजा हा भारजा नदीमध्ये आम्ही प्रवेश.
भारजा नदी आता आम्ही पार करतो. आता वनवासाला रामलालाची तिकडे स्थापना झाली आहे आणि आम्ही वनवासाला चाललेलो आहोत.
<laughs> भारजा नदी आहे ही. अतिशय दुर्गम असा हा भाग आहे. चारही बाजूनी डोंगर आहे, मनुष्य वस्ती जवळपास कुठे दिसत नाही. अशा भागातून आम्ही चाललेलो आहोत. भारजा नदी, थोडंफार पाणी तुम्हाला दिसत असेल. हा ओढा आहे थोडासा.
अशा प्रकारे आम्ही आता नदी क्रॉस करून चाललेलो आहे. खाया प्यायचं साहित्य इथे बरोबर डोक्यावर घेतले. आता पिशवीचे दोन्ही बंद तुटलेले आहेत. ही नदी आहे आणि ह्या नदीतून आता आम्ही पलीकडे चाललो आहे. कदम सर आहेत माझ्याबरोबर. मागे नदी वाहते, इकडे प्रचंड मोठं जंगल आहे आणि इकडे खूप मोठे मोठे उंच उंच डोंगर आहेत. सगळ्या प्रकारची झाडं आहेत इकडे. आणि ही माणसं मात्र कुठून आलेत माहीत नाही, आम्हाला त्यांचा काही परिचय नाही. तरी सुद्धा आता आम्ही त्यांच्याबरोबर पुढे रस्ता मार्गक्रमण करणार आहोत. जगलो वाचलो तर येतो बाबा पुण्याला. अण्णांचं काही खरं नाही. अण्णांनी काहीतरी बेत ठरवलाय आमचा.
आमचा प्रोग्राम करायचं ठरवलं.
हा, आमचा बेत करणार ते.
बघा, वाटेमधून जाताना चपटे सरांकडून पिशवी पडलेली आहे, त्याच्यामध्ये
आणलेलं आहे सगळं सामान आहे बघा. अरे हे तुटून गेलंय, तुटलं तुटलं वजनाने.
सर्व काही साहित्य होतं. आता भोजनाची व्यवस्था कशी होईल याच्यावर मला शंका येते.
भात शिजवायचं आहे अजून. ए, तांदूळ आणले का?
<laughs>
तांदळाची पिशवी वेगळी होती.
सगळं त्यात आहे.
सगळं आहे त्याच्यामध्ये, कदम सर सांगतायत. आणि हे घामाने लथपथ झालेला आमचा मित्र सोलापूरवरून आलेला आहे. सोलापुरी पद्धतीने उपरणं घेऊन पुढे पुढे चाललेला आहे. मित्रांनो, शेळके सरांच्या प्लॉटवर आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत. अतिशय सुंदर असा हा प्लॉट त्यांनी डेव्हलप केलेला आहे. गेले बारा ते पंधरा वर्षांची ही त्यांची तपश्चर्या तुम्ही बघू शकता.
नागवेल आहे.
छान अशी इथे आंब्यांची रोपं आहे. सर, काय सांगू शकता थोडंसं?
केसर के नाही नाही केसर आंबा, आंब्याची जात आहे केसर.
केशरची झाडं आहेत. केशर हा जो आंबा आहे त्याची ही झाडं तुम्ही बघू शकतात. मोठ्या प्रमाणामध्ये नर्सरी सर इथे सुरू केलेली दिसते. शेडनेट हाऊस सुद्धा केलेला आहे आणि मिरच्यांची मिरच्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन सर घेत असतात.
हे अण्णा भाऊंचं शेडनेट हाऊस आहे. बघूया आपण कसं आहे ते.
रताळी घालायची, रताळी.
सुंदर असं शेडनेट करण्यात आलेलं आहे.
चिखलाची माती ओढली आणि फक्त
मग काय सर,
चपटे सर, हे कशाचं पीक आहे काय सांगू शकता?
मिरची मिरची
मिरची मिरची
मिरचीची रोपं इथं लावण्यात आलेले आहे मोठ्या या शेडनेटमध्ये.
सेटनेट ती मागे ती भेंडीची आहेत.
अण्णा भाऊ सांगा, काय काय आपलं भविष्यातलं नियोजन काय आहे?
ही मिरच्यांची रोपं आहेत. या ठिकाणी जी मिरचीचं उत्पन्न होणार आहे हे थेट पुण्याच्या मार्केटला विक्रीसाठी जाणार आहे.
हां,
दुबईला पाठवणार आहोत,
हां, लवकरच बहुतेक पुढच्या महिन्यापर्यंत त्याला फुल हां फुलावर येईल आणि फुलावर मिरची आल्यानंतर त्यानंतर त्या ठिकाणी मिरचीचं उत्पन्न साधारणपणे अजून एक पंचवीस ते पस्तीस दिवसात या ठिकाणी चालू होईल अशी सर्वसाधारण आपली अपेक्षा आहे.
खलिफाला पाठवणार आहोत आम्ही.
हे शेड जवळपास अकरा गुंठ्याचं असून या ठिकाणी साडेतीन हजाराच्या जवळपास मिरचीची आपण रोपं या ठिकाणी लावलेली आहेत.
आणि हे काय पलीकडे
पलीकडे तिकडे काढून आपण ते हे आहे सोलर सोलर पंप आहे. साडेसात एच पीची मोटर विहिरीमध्ये बसवलेली असून त्या ठिकाणी सोलापूर सोलर पंपाच्या माध्यमातून संपूर्ण शेतामध्ये पाणी देण्यात येतं.
सोलर पंप म्हणजे आधुनिक शेतीचा पुरस्कार करणारे शेतकरी म्हणावं लागेल आपल्याला.
दुपारचे तीन वाजून गेले होते. जेवण बनवायला सुरुवात करायची आणि आठवलं की चूल पेटवायला माचीस अर्थात काडीपेटी घेतलेलीच नाही. त्यामुळे कदम सर जाम चिडले. शेळके सरांच्या शेतावर अशीच एक पडीक अशी बंद खोली होती. त्या खोलीतील कानाकोपरा शोधण्यात आला आणि चपटे सरांना वर्ल्ड कप मिळावा अशी एक माचीसची काडीपेटी सापडली. त्यामध्ये दोन गुल असलेल्या काड्या होत्या. सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आलं.
या नदीच्या किनारी चपटे सर स्वयंपाकाची व्यवस्था करत आहेत, चूल तयार करत आहेत.
तीन लावा, तीन तीन.
अतिशय ग्रामीण टच असलेले काही व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहेत, त्यातील एक चपटे सर चूल तयार करताना आणि
मिरच्यांची ते वरनं फवारायची आणि खाली ह्याला पाणी घालायला लागलं.
चूल पेटवण्यात आलेली आहे.
तीन दगड मांडलेली आहेत. खाली तर पाणी आहे छान स्वच्छ.
त्या मी अगोदर पहिले आणि पिशवीत लावून ठेवतो.
या दगडावर काय चाललंय कदम सर सांगा.
हे कोथिंबीर आणि मिरची ठेचतोय आणि त्याचा मसाला करून मटणामध्ये आपण टाकणार आहोत.
मसाला ठेचतोय.
त्यामुळे चवदार आणि चविष्ट मटण खायला मिळेल आपल्याला.
किती मिरच्या टाकल्या हो?
चपटे सर आपण काय करत आहात?
हे आता आम्ही मटण शिजवतोय. आलं लसूण पेस्ट लावून ठेवतोय. त्याला काय म्हणतात तुमच्या भाषेत माहीत नाही, लॅमिनेट मॅग्नेट का
<laughs> मॅरिनेट मॅरिनेट.
मॅरिनेट का काहीतरी करतात तुमच्या भाषेत.
<laughs>
आमच्या भाषेमध्ये त्याला आता चोळून ठेवतोय आम्ही. इथे चूल पेटवलेली आहे.
चुलीवरचं मटण नदी किनारी आणि मित्रांसमवेत अण्णाभाऊच्या शेतावर असा हा आमचा प्रोग्राम आहे आत्ताचा.
मटण शिजलेलं आहे,
हा उमलेलं आहे आत्ताशी, शिजाय शिजायला लय वेळ आहे.
आत्ताशी उमलेलं आहे. बर, एका चुलीवर पाणी गरम होतंय, एका चुलीवर मटण शिजवण्याची प्रक्रिया चालू आहे.
नाही अगं लागत नाही. लागलं सर, हे काय थोडस.
आता मटण शिजत असताना आम्ही स्वच्छ अशा नदीत मनसोक्त पोहण्याचा आनंद लुटत होतो. चेष्टा मस्करी आणि स्वच्छ असं ते निर्मळ पाणी, खूपच आल्हाददायक असं ते वातावरण होतं. तेवढ्यात मटण शिजलं. चपटे सर म्हणाले, मीठ कुठे आहे? मटणात मीठ घालायचं आहे. मीठ काय सापडेना. सर्वजण मीठ शोधत होते, पण मीठ वर उंच डोंगरावर पार्क केलेल्या गाडीतच विसरलं होतं. इतक्या दूर थकून आल्यावर परत वर मीठ आणायला जाण्याची हिंमत आणि ताकद कोणामध्येही शिल्लक नव्हती. काही क्षण निशब्द शांतता पसरली. आता मटण शिजून रेडी होतं, पण मिठाशिवाय खाणे भाग होते. तेव्हा मी म्हणालो, रश्श्यात लिंबू पिळा आणि खा. आणि मिठाची जागा लिंबानं घेतली. भुकेलेले पाच मित्र बिना मिठाचा मटणाचा रस्सा आणि भात हसू हसू खाऊ लागले. उरलेला रस्सा भात घरी न्यायचा कसा म्हणून भातात रस्सा टाकून त्याची बिर्याणी करण्यात आली. मस्त दम लावून बिर्याणी तयार झाली आणि बिर्याणी सोबत घेऊन आम्ही निघालो. म्हणूनच या प्रवासाचे वर्णन अर्थात नामकरण माचीस, मीठ और बिर्याणी केलं आहे.